हाय, हॅलो, नमस्कार. चला, आत्ता आलोय आम्ही आमच्या शेतामध्ये आणि म्हटलं चला आता हरभरा पण आलाय का पाहावं. गाठे गाठे आलेले आहेत हरभऱ्याला, पण एकदम कोवळे कोवळे आहेत, अजून काढण्यासारखा नाही आहे. कोवळा कोवळा असेल तर खाता येतो. आणि हे पहा, इथं पावटा जो वाळलेला आहे, वरती बघा किती शेंगा लागल्यात. वाळलेला पावटा आहे तो काढतायत, कारण ते बियाला होईल म्हणून. मी बरेचसे काढलेले आहेत शेंगा. पहा, या अशा शेंगा वाळलेल्या, हे बघा, वाळलेल्या शेंगा बियाला होतात ना, म्हणून हा काढून घेतो. याच्या बिया काढून घ्यायच्या, म्हणजे पुढच्या वेळी आपल्याला याच पेरायला. चांगला निबरट झालाय. आता पिशवीमध्ये हे सगळं आम्ही काढून घेतोय. देवांश आमचा शेतात आलं की त्याला जेवायला आवडतं, म्हणून आम्ही येताना डबा घेऊनच येतो त्याला. आणि मागच्या वेळी खूप किडे चावले अंगाला, म्हटलं चला आपण श्रग किंवा जॅकेट वगैरे घालूया. आणि आता मी एका पिशवीमध्ये बराचसा पावटा तोडलाय. इथे पण पाहू शकताय तुम्ही, वाळलाय चांगला कडकडीत, फांदीच तुटती शेंग धरायला गेलं तरी. पिशवीमध्ये हा सगळा मी गोळा केलाय. हे बघा, पिशवी आहे, खुळखुळ वाजतोय. आणि इथं माझा लेक जेवतोय मस्त शेतातलीच मेथीची भाजी. आणि हा लागतो शहरी मेवा. काय रे, शहरी मेवा लागतो ना तुला?
चिप्स.
चिप्स पाहिजेच तोंडी लावायला. आणि खातोय बाजरीची भाकरी, मेथीची भाजी. चला, छान आहे ना शेतात जेवण?
हे बघा, वांगी तिकडे.
हां, वांगी पण आलीत नाही का? दाखवते ना आता आपल्या झाडाची वांगी. तू जेवण कर. तेव्हा किडा आलाय. किडा चावला तरी काय नाही होत शेतामध्ये, तीच माती लावायची ओली करून. किडा चावलेला काहीच होत नाही. चला, आता वांगी तोडते देवांश, मी दाखवते आपल्या फॅमिलीला वांगी. बघा, इतकी छोटी छोटी छान वांगी आलीत ना. मी तर विसरलेच होते, पण बरं झालं देवांशने आठवण करून दिली, कारण त्यांनी लावले ना वांग्याचं रोप. थांबा, झाड बघा. पहा, हे वांग्याचं झाड आहे, काटे आहेत भरपूर. हे वांग इथे पण, वरती पण. छोटी छोटी चारच वांगी आहेत, पण ठीक आहे. आपल्या हाताने आपण लावलेलं असलं ना की ते असं उगवलं ना की एक वेगळीच मजा असते. पाहू शकता, छोटं छोटं ब्रिंजल.
इकडे पण आहे. चला तोडूया, भरपूरच काटे त्याला.
का मिरचीचं?
काय मिरचीचे खूप रोप आहेत बाळा तिकडं, मिरच्या पण तोडायच्यात ना. हे बघा वांगी तोडलीत मी, चला तोडूया. चारच वांगी आहेत बाळा याला. मागच्या वेळी आपण 2-3 तोडून नेली होती ना. चल जाऊ दे. याच्यामध्ये बटाटा पावटा काही घातला तरी एक भाजी होऊन जाईल. आणि इकडे बघा,
हे बघ मम्मी, मिरचीचं झाड लावलं मी तू बघ.
हो, आणि इकडे बघा हा सगळा हरभरा आहे.
मम्मी
थांब ना.
बघ, ही डब्यातली मिरची होती ती खाली खोदली, आता झाड आहे.
आणि बघा भरपूर असे घाटे आलेले आहेत. हे बघा, पण ते ना एकदम असे कोवळे कोवळे आहेत. हे बघा, दाणा नाही अजून भरलेला नाही आहे दाणा, एकदम कोवळे आहेत. कोवळे कोवळे नको तोडायला, जरा खाण्यासारखा झाला ना. हे बघा किती कोवळा आहे त्याचा दाणा, कोवळा एकदम. अजून एका आठवड्यात चांगले भरतील हे दाणे, मग आपण मस्त हावळा करूया, हरभऱ्याचा हावळा मस्त गवताच्या पेंढ्यांवरती मस्त भाजून खायचा. हुळा हावळा काही म्हणतात. चला आलो पण आता पावटाच्या बिया काढल्या. देवांश बसलाय तिकडे, पिशवी टाकली इकडे. झालं का मनू? झालं होय. तू तर पटकन आटोपतं घेतलं रे. जेव ना, सगळं फिनिश कर.
खाल्लं ना मी.
खाल्लं. डबा पॅक कर, बाटलीचं झाकण लाव चांगलं. बघ कुठं कुठं काय दिसतंय का बघ. आणि हे पहा केळीचं झाड
इकडे बघ, मी सावली बनवली.
चांगलं फुटलंय आता परत. आणि इकडं बघ, तो बघ स्वामी आला इकडे, इकडे तिकडे नको जाऊ एकटा. बघू किती शेंगा काढल्या अजून. ह्या शेंगा नाही काढता येणार आपल्याला हरभऱ्याच्या, एकदम ओले ओले कोवळे गाठे आहेत. बघा ह्या डफळला किती शेंगा लागलेल्या आहेत. तर वेगळ्या ठेवा की. हा ते डबल बी आहे डफळ, ते वेगळ्याच ठेवा, डोळ्यात उडेल कचरा.
आणि इकडे बघा केळीला पण घड लागलाय. दादू इकडे कुत्रा आला.
तिकडे हिरव्या सापडल्या का ग?
हिरव्या कुठंच नाही, एखाद दुसरीच आहे, पण एकदम कोवळी आहे ती पण. पण ह्या बऱ्याच सापडल्यात. बघा खुळखुळ वाजतायत, कसल्या वाळल्यात ना, भरपूर सापडल्या. आणि तुम्हालाही भरपूर सापडल्या वाटत. हा काय करायचं एवढ्या? हा बियांना एवढ्या ते डबल बीच वेगळंच ठेवा, म्हणजे कसं निवडायला नको परत घरी गेल्यावर. हे वेगळीकडून ते वेगळीकडं पुढे
अगं ते मोठे आहेत, कळून येते.
नाही कळतात, पण वेगळंच ठेवून देऊ ना, बिया काढून नाही होय. चला तसं पाहिलं तर आज पण आम्हाला वेळच नव्हता, तरी सुद्धा आम्ही गावाला शेतात येण्यासाठी वेळ काढला खरं.
त्याची भाजी.
पण हरभरा कोवळाच आहे, म्हटलं चला होईल खायला, नाही का हो?
मग काय.
पण आता आल्यावर काहीतरी करायचं म्हणून आता ह्या काढून नेतोय पावट्याच्या शेंगा. तेवढीच टू व्हीलरवर आलोय आणि आज आम्ही मस्त. आणि आमच्या गावात आता नाही का हेल्मेट तर लागतंच मागच्यालाही, त्यामुळे हेल्मेट आणावंच लागतं. काय रे देवांश, हेल्मेट लागतं ना आपल्याला?
हो.
आणि ह्याला लय आवडतं गाव, स्पेशली देवांसाठी यावंच लागतं आम्हाला. चला म्हटलं की कुठं तर गाव, स्पेशल ठिकाण आहे त्याचं, हो की नाही रे? आता मस्त वाडीत जातो घरी, घराची जरा आपण साफसफाई करूयात, बघूयात आपलं अंगण सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित आहे का, कचरा किती झालाय, झाडांची किती पानं पडलीत, हो की नाही?
हम्म.
तुळशीला पाणी घालायचं.
आमच्या घरचं एक म्हातारा झाड होतं, ते कापून टाकलं कोणीतरी.
म्हातारं झाड होतं म्हणतोय, बघितलं का? हो हो, झाड म्हातारं.
हो.
किती वर्षाची होती होती बाबा?
मी माझ्या जन्माच्या आधीची.
तुमच्या जन्माच्या आधीची बाया म्हातारीच म्हणायला म्हणतो काय? हा म्हणजे 50 वर्षापूर्वीची तरी असेल ना?
हो.
50 नाही, 1000.
गप, 50 वर्षापूर्वीची तरी असेल. बघू आपण आता, त्याला पण आता चांगल्या फांद्या फुटल्या असतील.
हम्म.
चला आता मस्त आपण घरी जाऊन भेटूया.
गावाच्या.
हो, आणि तिकडे आमच्या ताईंची मोहरी आहे बरं का, बघा मोहरी, हे बघा जवळून दाखवते तुम्हाला. ही सगळी मोहरी आहे आमच्या मोठ्या ताईंची. ताई व्हिडिओ बघतील तर ताईंची मोहरी दिसेल ताईंना. ताई हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे बरं का, तुम्हाला तुमची मोहरी दाखवायची आहे म्हणून.
ते छोट शेत त्यांचं आहे आणि आमचं मोठं शेत आहे.
त्यांचं आहे की तिकडं मोठं आहे की नाही? जाऊ का काय म्हणतोय? त्यांचं छोट, त्यांचंही मोठं आहे बाळा.
तिकडे मोठे आहे ना.
चला
तिकडून
देवांश, आपण पप्पांना घरी काही काम सांगितलं असतं तर पप्पांनी केलं असतं का रे? नाही ना. शेतातलं म्हणलं की
येणं असतं ना.
नसतं ना, पण शेतातलं म्हणलं की पप्पांना लगेच अशी एनर्जीच.
किती पडले रे?
पप्पांना असं काय ते म्हणतात ना, त्यांच्या अंगात लगेच ऊर्जा संचारते. काय रे, गाव म्हणलं की निघालेस तरा तरा, गाडी काढून हजर आपल्या पुढं. हा होय. आणि तसाच तू गावा म्हणला की निघालाच. आता घरी गेल्यावर अभ्यास कर. टीचरांना दाखवलं मग मी व्हिडिओ. बघा अभ्यास म्हणलं की तोंड कसं होतंय. करणार आहे ना अभ्यास? नाही म्हणतोय. तुला अभ्यास करणाऱ्या बोलीवर गावाला आणलेलं आहे आम्ही. काय हो? हा
मग काय
पहिला अभ्यास. बघा गावाला आलं की असा मस्त पशुपक्ष्यांचा आवाज, मस्त वारं, झाडाची मस्त पानं, एवढी एवढीशी पानं तरी हलतायत.
दादा, हरभरा बघितला का रे?
पोपट
चिव चिव.
हरभरा बघितला तर आपण बघ, भरलाय का?
हरभरा बघ की, त्याला तेच म्हणलं गाठे बघ.
मोठा बघ.
काही काही आहे एखाद दुसरा. हे बघा असं जो आलाय ना कडेला तो भरलाय हो का हो?
आहे ना.
अरे उलट ते नंतर ना आलेली.
तरी भरलाय तो, कसं काय हो? हो काय हे आहे ना इथलं भरलंय, भरलंय ते तरी उपटूया. चला आपण सगळीकडे फिरू, बघू जे जे भरलेले असतील ते खाऊ, थोडे तात्यांना घेऊ.
हे मम्मा, हे कोणाचं शेत आहे ग? हे मम्मा,
जायला इथलं कुठं गेले?
काढले मी ते.
अरे इथं जाळ्या होत्या त्या.
मस्त असं शेतात आल्यावर वाटतं भारी एकदम. तुम्हाला सगळ्यांना शेती फारच आवडते. तिकडं पण पक्ष्यांचा किलबिलाट चाललाय.
काय काढलं? इकडे इकडे इकडे.
एखादं राहिलं असल.
एखादा ना इकडे ये तू.
चला चला आले. बघा बघा तुमच्या चाणक्ष डोळ्यांनी बघा. चला
ये इकडे. आज तसंच ठेवलंय.
कुठं आहे?
ये तू इकडे.
एकच जाळी एखादी राहिलं असेल झाड, बघायचं. मी ॲग्री करते ना.
किती आहेत बघ ना, किती आहेत बघ.
हो मग ते काय आता माझी पिशवी भरली मग काय दाखवते की तुम्हाला.
हा पिशवी भर.
हे बघा इथं पण खाली पडलेले दिसले मला.
ये इकडे
एखाद दुसरं राहतं. आता मी तुमच्याकडं बघते, माझे व्हिडिओ घेते, देवांशकडं बघतीये. माझे डोळे चौफेर आहेत.
दादू, इकडे ये रे.
एखादं नजर चुकीने होऊ शकतं ना. गोड आहे हो हरभरा, एकदम गोड आहे.
दादूला म्हणा खा तिथला एकदम गोड आहे बरं का. आणि ते एकदम जरा भरलेत, सगळं आंबट आंबट हात झालाय. बघा ह्यांना दिसले. आणि चुकीत कसं पकडायचं. हा हे नको हात लावू. तुम्हाला चुकीत कधी पकडते असं झालं आहे ना मला.
अरे पण अख्खं झाड कितीतरी शेंगा आहेत त्या.
हो मग झाड आता मी येतच होते ना. वांगी इथं दिसली आहे का, ह्याचीच वांगी तोडली आणि थांबले. नाही काय वांग्याचं झाड इथं नाही तर तुम्ही तोडताय. पहिली वांगी काढली ना मी. चला तोडा पटपट पटपट पटपट. इकडं बघून गेलते की मी. आणि होय हो, ते मिरच्याची रोपं कुठं तिकडे आहेत का खाली?
ते
मिरच्या आल्यात. हा
माल झाला.
हो का, इथं मागं पण आहे. इथं एकदम टोचलंय बरं का हाताला माझ्या वांग्याचे काटे. तरी इथं पाणी नाही भेटलं झाडाला. तोडा पटपट पटपट. हो का, तरी म्हणताय कुठे. चला आता पुढं बघूया. कसं वाटलं आमचं शेत कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. हां आणि हे बघा ना, जे पिवळे पिवळे झालेले आहेत ना, तो चांगला हरभरा भरलाय कवळा मस्त. घेते मी असं तोडून जरा,
मला खायला दे.
तुलाच खायला घेते. हे काय झाड पिवळं पडलंय ना, ते झालेलं आहे. पटपट पटपट तोडूया. देवांशला दिलेत थोडे गाठे भरलेले खायला.
शेंगा तोडतायत पप्पा.
पावट्याच्या शेंगा तोडतायत. हो ह्यातच टाकू का?
त्यातच टाक ना. हो
पण वल्ल आहे ना.
त्याला काय होत?
हे कसलं न लागलं बघा मला.
काय लागलं?
कसे मामा आले बघ. द्याव 40 रुपये. अजून अजून एक नाही पाहिजे होती ना. हे काय पालक आहे का?
कुठं?
हे
हे कांदा हे मुळा.
घे रे दादा.
मुळा कांदा.
मुळा झालेला आहे.
नाही ना झाला मग.
नाही तर तात्यांना एक गड्डी घेतली असती.
मुळा का?
नंतर जा या. एक कोथिंबीर, एक दोन एक.
अजून कुठली गड्डी होती म्हणले?
ते काय खाली पालक.
नाही नाही अजून
तेच तेच कवळे आपल्या याचे तेलाची.
फुलाची भाजी ना. हे बघ ताज्या ताज्या भाज्या मस्त.
धर दादा.
दे बाळा काकाला बाबांना पैसे.
जाऊ दे, नंतर जेवा.
आता वेळ नाही मग काय.
गावात आलोय.
तिथं खालीच बसणार आहे ना कोंडा जावड्यात?
हा मग दिसतंय की आम्ही आता नाही.
हा.
बघा कसली छान ताजी ताजी कोथिंबीर आहे.
औ.
वाव, काय वास आहे. आणि आमच्या तात्यांना आवडती मस्त चिलाची भाजी गावरान.
दाखव दाखव.
सीझनल आहे बरं काही त्यात ज्या त्या सीझनलाच.
गावरान कोंबडी.
गावरान कोंबडी नाही. मस्त ही पालकासारखीच हाटून करायची भाजी आहे झणझणीत. तात्या खुश होती नाही ना रे?
हो.
आणि ह्या मेथीच्या गड्ड्या किती छान बांधून दिल्यात बघा आताच ताज्या ताज्या माळवं तोडून. चला हे ठेवूया बॅगेत. चल ते पप्पा बघ तुझे. थांब जरा आता या बघा, ह्यांच्याकडे एक पिशवी आहे, माझ्याकडे एक पिशवी आहे. आणि तुम्हाला नंतर दाखवते आम्ही किती काम केलंय दोघांनी. ह्यांनी जास्त केलं कमी जास्त काम.
पप्पांनी केलं.
हा पप्पांनी केलं म्हणते, मी जास्त काम केलंय.
पप्पांनी केलं. त्या दिवशी पप्पांनी केवढं केलेलं
पण आता मी केलंय ना.
एकट्यानी.
पप्पा ऑलराऊंडर आहे बाबा. ओय हा बघा कसला घोडे. वा.
इकडेच जास्ती भरलेल्या होत्या.
हा मग त्या दिवशी तोडून तोडून का.
लई सापडल्या. मी कंटाळलो त्या दिवशी तोडून तोडून.
आणि हो काय ओले आहेत हा. ही कसलं भरलंच आहे, भात तरी होईल आपलं.
ने बताते मारेंगे बताते.
भाजी नाही झाली तरी भात तर पावटा भात नक्कीच होईल. आणि बघा आम्ही एवढा हरभरा उपटून आणला, चांगले भरलेले गाठे गाठे पाहून पाहून. आणि हा वाळलेला पावटा एवढा, त्याच्यात काही ओल्या शेंगा होत्या, त्या भाताला किंवा मिक्स भाजीला कामी येतील म्हणून त्या आणल्यात. आता ते आम्ही जरा वेगळ्या करतो, हरभरा भाजतो. आणि पहा घरी आल्यानंतर गाठे काढून मस्त याचा हावळा केलाय, एकदम भारी. आपल्या शेतातलं काही असलं ना की खायची मजाच वेगळी असते. तर म्हणून तर शेत हवं हवंसं वाटतं सगळ्यांना ना. आम्हाला शेतात जायला खूप आवडतं. आपण पिकवलेल्या स्वतः कुठल्याही गोष्टी ज्या असतात ना त्या खूप अप्रूप असतात आपल्या सगळ्यांना. आणि एकदम ऑर्गॅनिक असं असतं सगळं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.